गोल्डमॅन डॉक्टर रोहित पिसाळ यांनी उल्हासनगर येथे केले सत्तर लाखांचे सोन्याचे तैलचित्र दान. तक्षशिला विद्यालयातर्फे तैलचित्राची भव्य मिरवणूक. drbabasahebambedkar यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक तक्षशिला विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीने काढण्यात आली. ही मिरवणूक drbabasahebambedkar चौक, भरतनगर, नागसेन नगर, कुर्ला कॅम्प, गुरुनानक चौक ते तक्षशिला विद्यालय इथपर्यंत का मिरवण्यात आली. drbabasahebambedkar यांच्या विचाराने प्रभावित असणारे प्रसिद्ध गोल्डमॅन रोहित पिसाळ हे मिरवणुकीत सहभागी होऊन त्यांनी उल्हासनगरमधील महामाईन इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटी संचलित तक्षशिला विद्यालयाला सहा फुटाची सोन्याची प्रतिमा भेट दिली आहे. महाराष्ट्रातील ही अशी एकमेव प्रतिमा असून त्याची किंमत सत्तर लाख रुपये आहे. गेल्या दोन महिन्यांपूर्वीच केलेल्या या प्रतिमेच्या योगदानासाठी महामाईन इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे कोषाध्यक्ष आयुष्यमान व्ही टी वानखेडे, संचालक आयुष्यमान सुबोध गोंडाने, रिपाई अंबरनाथचे अध्यक्ष दीपक धनावडे, कार्य कार्यालयीन अधीक्षक आक्रिकत सव्वाखंडे यांचे योगदान असून संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भदंत डॉक्टर एन आनंद महाथेरो व आयुष्यमान रोहित पिसाळ यांच्या नेतृत्वाखाली सोन्याच्या प्रतिमेचे सुभाष टेकडी कुर्ला कॅम्प परिसरातून रॅली काढून सर्वात शेवटी तक्षशिला महाविद्यालयाच्या कार्यालयात याची प्रतिष्ठापना करून जनहितार्थ उद्घाटन केले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, तक्षशिला महाविद्यालयाचे सर्वच मुख्याध्यापक अस्मिता भालेराव, भारती देवरे, माधुरी जाधव, पर्यवेक्षक श्री खाडे आणि शाळेतील हजारो विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश जगताप, मी चोवीस तास, उल्हासनगर.
बुद्धाय, जय भीम सगळ्यांना. आज आपल्या बाबासाहेबांची जयंती म्हणून आपण सगळे आज हा उत्साह साजरा करत आहे. मी इथे तक्षशिला शाळेला आणि भंतेजींना एक एक हे दिलं होतं, वचन दिलं होतं की मी इथे एक सहा फुटाचं छायाचित्र मी मी भेट देईन. आणि आजचा आजचा तो खूप महान दिवस आहे, ज्या दिवशी आपल्या बाबासाहेबांचा जन्मदिन आहे. ह्याचबरोबर मला ह्याचा आनंद तर आहेच, पण एक दुःख आहे, ते मी तुमच्या सगळ्यांसमोर शेअर करायची मला गरज वाटते. मी रोहित पिसाळ, माझा कुठल्याही संघटनेशी, कुठल्याही पॉलिटिकल पार्टीशी माझा काही एक संबंध नाही.
मी अनाऊन्स केलं होतं की ही चौदा एप्रिल मी साताऱ्याला बाबासाहेबांच्या घरी मी साजरी करणार आहे. माझा खूप चांगला विरोध झाला आमच्या नेत्यांकडून. मला माझ्या म्हणजे बाहेरच्या लोकांच्या मला अजिबात गरज नाही आहे, आपल्या इथेच खूप चांगला विरोध झालेला आहे माझा. मला कुठल्याही परमिशन्स तिथे मिळाल्या नाहीत. मला मिनिस्ट्रीकडून त्रास झालेला आहे, मानसिक त्रास झालेला आहे. तर आता असं वाटायला लागलं आहे की आपण सोशल वर्क सोडून फक्त बिझनेसच करावा, कारण खूप जणांच्या मला अशा म्हणजे कमेंट्स आल्या. मी तो हजार रुपयाचा म्हटलं, ज्याला जमेल त्यांनी दान द्यावं, म्हणजे लोकांचा हातभार लागेल. कारण एकाने मला टाकलं की तुमच्याकडे पैसा म्हणून तुम्ही दाखवताय. आता हे केलं तरी त्यांना त्रास आहे. शेवटी मी चौदा एप्रिलला जिथे जिथे डी जे लागले असतील, लाइटिंग असेल, पण बाबासाहेबांचं घर मात्र तिथे उद्ध्वस्त व्हायला आलेलं आहे. हे आंबेडकरी जनतेने समजून घ्यावं की की आपली फोर्टीन्थ एप्रिल आली की आपण खूप खुश असतो, दारू पितो. आपण सहा डिसेंबरला दुःख होतं मग दारू पितो. ह्याच्या पलीकडे आपण काय करतो? आपण जयंती स्वतःच्या चोचले पूर्ण करण्यासाठी साजरी केलेला सण आता मला वाटायला लागलेला आहे. ह्याच्यानंतर पण मला क्रिटिसिझम होईल, आता त्याचा काही जास्त मला त्रास होत नाही, कारण चौदा एप्रिलला मला त्या साताऱ्यामध्ये ते साजरी करायची होती. आज इतक्या त्या घराची किंमत आपल्याला पंधरा कोटी द्यायची होती आणि आपल्या अनुयायांनी अठ्ठावीस हजार तिथे जमा केले माझ्याकडे. मला म्हणजे त्यांचाही आभार व्यक्त करतो. आणि आपण पुढच्या जयंती पण डी जे आणि लाइटिंगसाठीच खर्च करू असं मलाही वाटतं आणि हेच केलं पाहिजे. तरीही मला जेवढं जमेल मी तेवढं नक्कीच करेन. जय भीम, नमो बुद्धाय.
पिसाळ हे एक कट्टर आंबेडकरवादी आहेत आणि मी त्यांना रोहित पिसाळ म्हणण्याच्या ऐवजी रोहित आंबेडकर असं म्हणायला मला साजेसं वाटेल. त्यांनी दिलेला शब्द दोन महिन्यांपूर्वी शाळेचं गॅदरिंग होतं आपलं आणि आपल्या मुलांनी खूप छान आख्यायिका बाबासाहेबांच्या जीवन जीवनपटावरती सादर केली. ते अत्यंत भावनिक झाले, आम्ही सगळे भावनिक झालो आणि त्यानंतर त्यांनी तिथं एक भावनिकतेतून आणि आंबेडकरी चळवळीशी असलेली त्यांची नाळ ती पूर्ण करण्याच्या हिशोबाने त्यांनी घोषणा केली की बस संस्थेला माझ्याकडं असलेली ही सर्वात मोठी प्रतिकृती त्यावेळेस त्यांनी चैत्यभूमी इथं लाईव्ह ती तयार करून घेतलेली होती आणि ती चित्रकृती जी आहे गोल्डमधली ती मी सिद्धार्थ कॉलेजला देणार होतो, पण नंतर मला त्यांनाही वेळ नाही भेटला आणि काही कारणं असतील, मग त्यानुसार त्यांनी काय सांगितलं की मी इथं देणं मला संपर्क वाटतं, तर मी ते इकडं आता आपल्या संस्थेला ही दिलेली आहे. तर ह्या बाबतीत पण अनेकांनी त्यावेळेस भुवया उचलल्या, अनेकांनी आता आपल्या समाजाला ती घाणेरडी सवय आहे की प्रत्येक ठिकाणी काही ना काही कुरघोड्या करायच्या, काही ना काही काड्या करायच्या, ही आपली खूप चांगली आणि खेचाखेची करायची. त्याचा त्रास त्यांना अनेक वेळा झाला. त्यांनी आताही मागच्या एक पंधरा वीस दिवसापूर्वी बोरिवली इथं मला वाटतं बिहारचं आपल्या काम चालू होतं तर दहिसरला, तर तिथं सुद्धा एका बिल्डरनी ते जागा काबीज करून विहार आपलं गटारावर बांधलं होतं.
दहिसर दहिसरला.
रोहित सरांनी मला सांगितलं, सुबोध असं असं आहे आणि मला ते the builder धमक्या देत आहेत. नंतर एकनाथ शिंदेंनी त्यांना बोलवलं की बाबा तुम्ही असं नका करू, तसं नका करू, खूप काही झालं. आपल्या नेते मंडळींनी सुद्धा हात वर केले, पण पिसाळ सरांनी त्या गोष्टीचा पूर्ण पाठपुरावा केला. तिथं आपल्या महिलांना त्रास झाला तर मग महिलांनी सुद्धा तिथं आपल्या त्या बिल्डरला चांगल्या प्रकारे सबक दिला, ते कार्यालय त्याचं व्यवस्थितपणे तयार केलं, पण ॲट्रॉसिटी शेवटी ती दाखल केली. तर अशा प्रकारे एक योद्धा, आंबेडकरी योद्धा चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्यांनी जे कमिटमेंट केली ती कमिटमेंट इथं पूर्ण केलीच, पण साताऱ्याचं घर बाबासाहेबांचं जे अत्यंत जीर्ण आणि उद्ध्वस्त अशा अवस्थेत आहे त्याच्याकडे आजपर्यंत कोणाचंही लक्ष गेलं नाही, कुठल्याही आंबेडकरी चळवळीतील नेत्याचं लक्ष गेलं नाही. त्यांनी लक्ष घातल्यानंतर तिथं अनेकांना जरा पोटशूळ उठला, पोटशूळ उठला हा तर स्वाभाविक गोष्ट आहे, पण सरांनी काय न खचता त्याच्यामध्ये त्यांनी जे काही जाहीर केलं आणि ते पर्य मा माझी अशी त्यांना इथं विनंती आहे, ते आता पण बोलताना बोलले की आता आपण डी जे साजरा करायला पाहिजे, आपण तेवढ्यापुरतंच उरलेलो आहोत. सर असं नाही, आमच्यासारखे तुम्ही रोहित आंबेडकर आहात तर आम्ही सुबोध आंबेडकर आहोत, सवाखंडे आंबेडकर आहे, विटी वानखेडे हे विटी आंबेडकर आहे, इंगळे साहेब हे डी बी आंबेडकर आहेत. त्यामुळे प्रत्येक आंबेडकर हा तुमच्याबरोबर राहणार आहे आणि तुम्ही खचून जाऊ नका, कारण आज आमच्यासाठी तुम्ही आशेचे किरण आहात. आणि हे सगळं करताना तुम्ही तुमचा शब्द पूर्ण केला, संस्थेतर्फे मी तुमचे खूप आभार मानतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.